माजगाव गावच्या ग्रामस्थांच्या वतीनं सहर्ष स्वागत करून या ठिकाणी कार्यक्रमाला सुरुवात करीत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे चल ग बाई खेळूया मंगळागौर खेळूया, मंगळागौर खेळूया, गौराईचा खेळ बाई आनंदाने नाचू गाऊ, मंगळागौर खेळूया. आरसा फणी घाल माझी वेणी, वेणीत गजरा मोगऱ्याचा, नथनी नाकात बुगडी, कानात टिळा कपाळी कुंकवाचा. पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा, डोंगर माथा ग डोंगर माथा ग डोंगर माथा, पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा. दिंड्या मोड ग पोरी, दिंड्याची लांब दोरी, दिंड्या खाली कोण ग उभी, माय माऊली मी हाय उभी. दिंड्या मोड ग पोरी, दिंड्याची लांब दोरी, मका खुट ग पोरी, मक्याला पीक भारी. भोवर भेंडी भोवरा नाचे, आठशे खिडक्या नऊशे दार, पुण्या वाटेने भागेली तिनार. हे सर सर गोविंदा येतो, मजवरी गुलाल फेकितो, या बाई झिम्मा नाचाया, आमच्या वेण्या घालाया. एक वेणी मोकळी, सोनियाची साखळी, घडव घडव रे सोनारा, माणिक मोत्याचा डोलारा, डोलाऱ्याला खिडक्या, आम्ही दोघी बहिणी लाडक्या. हुश. नाच ग घुमा कशी मी नाचू, नाच ग घुमा कशी मी नाचू, नाच ग मिनू कशी मी नाचू, नाच ग मिनू कशी मी नाचू. एकतर सकाळची घाई, तयारी करा, मुलांचा आवरा, त्यातच गॅस संपला, यांचा डबा नाही झाला, ऑफिसला जायला मला उशीर झाला, यार कशी मी नाचू ग. नाच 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 ग घुमा कशी मी नाचू, नाच ग घुमा कशी मी नाचू, नाच ग प्राची कशी मी नाचू, नाच ग प्राची कशी मी नाचू. या गावचा त्या गावचा कासार नाही आला, बांगडी नाही मला, कशी मी नाचू ग. नाच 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 ग घुमा कशी मी नाचू, नाच ग घुमा कशी मी नाचू, नाच ग नाच ग हेतल कशी मी नाचू, नाच ग हेतल कशी मी नाचू. या गावचा त्या गावचा सोनार नाही आला, बुगडी नाही.
मला कशी मी नाचू ग. नाच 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 ग घुमा, कशी मी नाचू नाच ग घुमा, कशी मी नाचू नाच ग राखी, कशी मी नाचू नाच ग राखी, कशी मी नाचू. या गावचा त्या गावचा शिंपी नाही आला, चोळी नाही मला, कशी मी नाचू ग. नाच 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 ग घुमा, कशी मी नाचू नाच ग, कशी मी नाचू नाच ग प्रणू, कशी मी नाचू नाच ग प्रणू, कशी मी नाचू. या गावचा त्या गावचा माळी नाही आला, वेणी नाही मला, कशी मी नाचू ग. नाच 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 ग घुमा, कशी मी नाचू नाच ग घुमा, कशी मी नाचू नाच ग स्मिता, कशी मी नाचू नाच ग स्मिता, कशी मी नाचू. माझा ना काम झाल्यावर एकच टाइमपास असतो, माझा टी व्ही आणि माझ्या सिरियल्स. आणि त्यात पण I P L आली, मग वर्ल्ड कप आला, टी व्हीचा रिमोट माझ्या हातातून गेला, तेव्हा कशी मी नाचू ग. नाच ग घुमा, कशी मी नाचू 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 नाच ग घुमा, कशी मी नाचू. सुप सुप सुपली सुपाला जागली, हे सूप कोण्या ग नगरीचं, हे सूप कोण्या ग नगरीचं, हे सूप कल्याण नगरीचं, हे सूप कल्याण नगरीचं. सुप सुप सुपली सुपाला जागली, सुप सुप सुपली सुपाला जागली, सुप सुप सुपली सुपाला जागली, सुप सुप सुपली सुपाला जागली. तो चकचक सोन्याचा करा कोणाच्या हातांचा, माझ्या हाताने घातला होता माझ्या लाडक्या गणाचा. तो चकचक सोन्याचा माझ्या लाडक्या गणाचा, माझ्या लाडक्या गणाचा, माझ्या लाडक्या गणाचा. गणपती बाप्पा मंगलमूर्ती उंदीर मामा की जय. ऋण झुन त्या पाखरा जारे माझ्या माहेरा, ऋण झुन त्या पाखरा जारे माझ्या माहेरा. आली गौराई अंगणी तिला लिंब लोण करा, आली गौराई अंगणी तिला लिंब लोण करा. ऋण झुन त्या पाखरा माझं माहेर सावली, उभी दारात माऊली. माझं माहेर सावली, उभी दारात माऊली. तिच्या काळजात बाई माया ममतेचा झरा. तिच्या काळजात बाई माया ममतेचा झरा. रुन झुनू त्या पाखरा, जा रे माझ्या माहेरा. घुमू दे घागर घुमू दे, खेळात जीव माझा रमू दे. घुमू दे घागर घुमू दे, खेळात जीव माझा रमू दे. सजनी घागर फुकतिया, मागणी मोर झुकतिया. सजनी घागर फुकतिया, मागणी मोर झुकतिया. फु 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 फु. लाट्या बाई लाट्या, चंदनी लाट्या, मामाने दिले मला सारंगी पेट्या बाई सारंगी पेट्या. लाट्या बाई लाट्या, चंदनी लाट्या, मामाने दिल्या मला सारंगी पेट्या बाई सारंगी पेट्या. चला आपण आता जेजुरीला जाऊया. अगडदुम नगारा सोन्याची जेजुरी, देव गेले जेजुरा निळा घोडा. अगडदुम नगारा सोन्याची जेजुरी, देव गेले जेजुरा निळा घोडा. जय देव जय देव जय देवा, जय देव जय शिव मार्तंडा. जय देव जय देव जय देवा, जय देव जय शिव मार्तंडा. येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट. अगं अगं सुनबाई काय म्हणता सासूबाई, अगं अगं सुनबाई काय म्हणता सासूबाई, आज तू घरी उशिरा का आली, उशिरा का आली? काय सांगू आई, रस्त्यातले खड्डे, खड्ड्यातले रस्ते, रस्त्यातले खड्डे. अगं अगं सुनबाई काय म्हणता सासूबाई, अगं अगं सुनबाई काय म्हणता सासूबाई, माझे तोडे काय ग केलेस, काय ग केलेस? बहिणीच्या लग्नात बहिणीला दिले, बहिणीला दिले. का ग का ग का ग? अग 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 सुनबाई काय म्हणता सासूबाई, अग अग सुनबाई काय म्हणता सासूबाई, माझा चंद्रहार काय ग केलास, काय ग केलास? भावाच्या लग्नात वहिनीला दिला, वहिनीला दिला. का ग का ग का ग? अग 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 सुनबाई काय म्हणता सासूबाई? अगं अगं सुनबाई काय म्हणता सासूबाई? आज तुझ्याकडे चक्क कापडी पिशवी, कापडी पिशवी. काय सांगू सासूबाई, पॅकिंगची पिशवी, भाज्यांची पिशवी, प्रदूषण वाढवी, प्लास्टिकची पिशवी, म्हणून ही कापडी पिशवी, कापडी पिशवी. अगं अगं सुनबाई, अगं अगं सुनबाई, अगं अगं सुनबाई. किकीचं पानबाई की की सागर मासा सुसू, किकीचं पानबाई की की सागर मासा सुसू, किकीचं पानबाई की की सागर मासा सुसू, किकीचं पानबाई की की सागर मासा सुसू. अगोटा पागोटा घालीन म्हणते शिंगोटा, मथुरेच्या बाजारी जाईन म्हणते लाल साडी घेईन म्हणते अगोटा पागोटा अगोटा पागोटा अगोटा पागोटा अगोटा पागोटा अगोटा पागोटा. अगताम तौली तौली तौली, कंबर लवली लवली लवली, ताम तौली तौली तौली, कंबर लवली लवली लव, ताम तौली कंबर लवली, ताम तौली कंबर लव, कंबर लवली कंबर लवली कंबर लवली कंबर लव, ताम तौली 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 कंबर लवली लवली लव, ताम तौली कंबर लवली कंबर लवली, ताम तौली ताम तौली कंबर लवली कंबर लवली, ताम तौली ताम तौली कंबर लवली कंबर लवली कंबर लवली. तिखट मीठ मसाला फोडणीचे पोहे कशाला, तिखट मीठ मसाला फोडणीचे पोहे कशाला, तिखट मीठ मसाला फोडणीचे पोहे कशाला, तिखट मीठ मसाला फोडणीचे पोहे कशाला. अडवळ घुम पडवळ घुम, अडवळ घुम पडवळ घुम, पडवळीच्या वेलीवर पाय कसा देऊ, पाय कसा देऊ, अडवळ घुम पडवळ घुम, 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 अडवळ घुम पडवळ घुम. हटुश पानबाई हटुश, गोडतोडे घालू नटूश, हटुश पानबाई हटुश, गोडतोडे घालू आपण नटूश, हटुश पानबाई हटुश, गोडतोडे घालू आपण नटूश. काचकिरडा पायमुरडा पायावर चढला बांगुरडा, किती ग बाई हा घाणेरडा घाणेरडा, काचकिरडा पायमुरडा पायावर चढला बांगुरडा, किती ग बाई हा घाणेरडा घाणेरडा, किती ग बाई हा घाणेरडा घाणेरडा. चला ग सयानो, नदीवर जाऊया आपण धुणं धुवायला.
हे धुन कोणाचं कोणाचं, हे धुन सासऱ्यांचं सासऱ्यांचं, हे धुन कोणाचं कोणाचं, हे धुन सासऱ्यांचं सासऱ्यांचं. धुबुक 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 धुबुक. हे धुन कोणाचं, हे धुन सासूचं, हे धुन कोणाचं, हे धुन सासूचं. धबाक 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 धबाक. हे धुन कोणाचं, हे धुन आमच्या यांचं, हे धुन कोणाचं, हे धुन आमच्या यांचं. सुबुक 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 सुबुक. हे धुन कोणाचं, हे धुन माझ, हे धुन कोणाचं, हे धुन माझ. सुबुक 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 सुबुक. सई नाही मला आहा आहा आहा, चिकटली नंदेच्या पदराला ग दे नाही मला आहा आहा आहा. ती काय देत नाही मला, सासू मारेल मला आहा आहा आहा. अहो ती काय मारेल मला, मी ढकलेन तिला.
बाई पैठणीचा घोळ ग, पैठणीचा घोळ ग, कपाळी कुंकू लाल ग, सावर सावर अंबाबाई पैठणी पैठणीचा घोळ ग, कपाळी कुंकू लाल ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा खेळ ग. भाजी भाजी घेतली भरपूर, भाजी घेतली भरपूर, पण आमच्या यांना आवडतो म्हणून घेतला बटाटा वडा. ऐकलं का? भाजी घेतली भरपूर, पण आमच्या यांना आवडतो म्हणून घेतला बटाटा वडा. आमचे हे खातात भरपूर, पण नुसती हाडाची काडा. पोरी पिंगा ग पोरी पिंगा, तुझ्या पिंग्यान मला बोलवली रात जागिवली. पोरी पिंगा पोरी पिंगा ग पोरी पिंगा, पोरी पिंगा ग पोरी पिंगा, तुझ्या भावाचं नाक नकट ग तोंड चपट ग पोरी पिंगा, माझ्या भावाचा भारी जर्रार पळती फर्रार पोरी पिंगा, पोरी पिंगा ग पोरी पिंगा, पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, तुझ्या बहिणीचं काय नरड ग कावळा वरड ग पोरी पिंगा, तुझ्या बहिणीचं काय नरड ग कावळा वरड ग पोरी पिंगा, पोरी पिंगा ग पोरी पिंगा, पोरी पिंगा ग पोरी पिंगा, बहीण माझी ग जशी मंजुळा गाते कोकिळा पोरी पिंगा, बहीण माझी ग जशी मंजुळा गाते कोकिळा पोरी पिंगा, पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा. आपण बैलांची झोंबी बघूया. दोन तीन बैलांची लागली झोंबी ग लागली झोंबी, माझं माहेर पंढरपुरी ग पंढरपुरी. दोन तीन बैलांची लागली झोंबी ग लागली झोंबी, माझं माहेर पंढरपुरी ग पंढरपुरी, माझं माहेर पंढरपुरी ग पंढरपुरी, माझं माहेर पंढरपुरी ग पंढरपुरी. आंबा पिकितो रस गळितो, कोकणचा राजा झिम्मा खेळितो, आंबा पिकितो रस गळितो, कोकणचा
राजाबाई झिम्मा खेळतो. झिम पोरी झिम कपाळाचं भीम, भीम गेला उठून पोरी आल्या नटून. झिम पोरी झिम कपाळाचं भीम, भीम गेला उठून पोरी आल्या नटून. आता मगाशी एकीने छान उखाणा घेतला, तसा अजून कोणी आहे का घ्यायला?
बरं ऐकलं का? मागितला होता शालू, मागितला होता शालू, पण आमच्या ह्यांना आवडली पैठणी. ऐकलं का? मागितला होता शालू, पण आमच्या ह्यांना आवडली पैठणी, म्हणून मला म्हणाले टेक it take it. आणि आता ती पैठणी घालून मी करते शेकी शेकी.
आता बघूया आपण सासू सुना कशा भांडतात त्या.
गोरटा फू दिसले फू म्हणान फू तुका फू मी फू सून फू केलंय फू माका फू काय फू माहीत फू तुका फू काम फू येना फू नाय फू मी फू काम काम फू सांगलंय फू तरी फू तू फू काय फू फोन फू घेऊन फू बसय फू भांडी फू सांगले फू तुका फू भांडी घास फू भांडी फू घास फू तरी तू फोन फू घेऊन फू रील्स फू बनवतोय फू.
मी फू जेवण फू बनवते फू, तुम्हाला फू आवडत नाही फू, भांडी फू घासलेली फू, तुम्हाला फू आवडत नाही फू, म्हणून फी फू मी फू मोबाईल फू बघते फू रील्स फू बनवते फू, तुम्हाला फू दाखवते फू. ठुमक ठुमक चांदी ये माये देणार, ठुमक ठुमक चांदी ये माये देणार, ठुमक ठुमक चांदी ये माये देणार, ठुमक ठुमक चांदी ये माये देणार.
ह्या काय कोकणात दिलंय मा तू म्हणजे असला काय चालायचं नाही फुगडी ठुमक ठुमक आणि ढुमक ढुमक, समजला काय? चल मी तुका दाखवतो फुगडीमध्ये कसा ठुमक ठुमक करतात ता. ह्या काय नागिन नाचायचं वा खाली. आता कसं जमला बघलाय मा?
तुम्ही शिकवलं ना सासूबाई.
मग आता हिला काय नाही ठुमक ठुमक कसा वाटला? चला मग सगळी करूया.
चला आपण आता ना वेगवेगळ्या प्रकारच्या फुगड्या घालूया. खेळू फुगड्या ग खेळू फुगड्या ग खेळू फुगड्या ग खेळू फुगड्या, बस फुगडी पायलंगडी, पायाची माती दळून गेली, आकाबाईचा कोंबडा आला माझ्या दारी ग, घालीन म्हणते चारा ग, पाजीन म्हणते पाणी ग, काटवट काना चौघीजणी सुना, पाणी काग द्यायना घेऊन का प्यायना, काटवट काना चौघीजणी सुना, पाणी काग द्यायना आहे तिथे मागे घेऊन का प्यायना. फू बाई फू फुगाडी चमचम करती बुगडी, फू बाई फू फुगाडी चमचम करती बुगडी, फू बाई फू फुगाडी चमचम करती बुगडी. समुद समुद्राची वाळू चाळणीने चाळू, समुद्राची वाळू चाळणीने चाळू, आम्ही सगळ्या मैत्रिणी फुगड्या खेळू ग फुगड्या खेळू.
आता दोघींची फुगडी बघा. सरटाबाई सरटा सरट्यावर मोर, सरटाबाई सरटा सरट्यावर मोर. माझ्यासोबत फुगडी खेळते चंद्राची पोर बाई चंद्राची पोर. पानाचा हिरवा देठ ग देठ ग, बघा माझ्या फुगडीची ऐट ग ऐट ग. पानाचा हिरवा ग लेक ग, माझी फुगडी नेक ग नेक ग, भल्या बापाची लेक ग लेक ग, माझी फुगडी नेक ग नेक ग. फुलपाखरू फुलपाखरू घ्या. ऐसपैस पसरलं केळीचं पान, ऐसपैस पसरलं केळीचं पान, केळीचं पान. फुलपाखरू बघा कसं दिसतंय छान, उडतंय छान. फुलपाखरू बघा कसं दिसतंय छान, उडतंय छान. गवळण फुगडी गवळण नाचे, ताकाचा डेरा डुमडुम वाजे. गवळण फुगडी गवळण नाचे, ताकाचा डेरा डुमडुम वाजे. डुम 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 डुम. पूर्वीचे लोक ना सायकल चालवायचे, त्यामुळे प्रदूषण पण कमी व्हायचं आणि त्या स्वतःना त्यांना तंदुरुस्त असायचे सगळे. ना त्यांना कधी कुठल्या जिमची गरज पडली ना कुठल्या व्यायामाची गरज पडली. नंतर या पेट्रोलवरच्या गाड्या आल्या आणि आपली सर्वांची वाट लावून घेतली आपण आपल्या हाताने. माझं एकच सांगणं आहे की पेट्रोलच्या गाड्या कमी चालवा आणि सायकलचा व्यायाम चालू करा. धन्यवाद. चला चला होडीत बसून घ्या पटकन. माझ्या सारंगा राजा सारंगा, डोल करार धाकल्या दिरार, चल जावया घरा. माझ्या सारंगा राजा सारंगा, डोल करार धाकल्या दिरार, चल जावया घरा, चल जावया घरा, चल जावया घरा.
नाविका रे वारा बाहेरे, डौलाने हाक जरा आज लावरे. नाविका रे वारा बाहेरे, डौलाने हाक जरा आज लावरे. गणा धावरे मना पावरे, गणा धावरे मना पावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, तू दर्शन आम्हाला दावरे. गणा धावरे मना पावरे, गणा धावरे मना पावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, तू दर्शन आम्हाला दावरे. माझी वादळात सापडली नाव रे, दूर किनारी हाय माझा गाव रे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गाव रे, तू दर्शन आम्हाला दावरे. गणा धावरे मना पावरे, गणा धावरे मना पावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, तू दर्शन आम्हाला दावरे, तू दर्शन आम्हाला दावरे, तू दर्शन आम्हाला दावरे. धन्यवाद. पायलंगडी पायाची माती दळून गेली, आकाबाईचा कोंबडा आला माझ्या दारी ग, दारीन म्हणते फू बाई फू फुगडी चमचम करतीय बुगडी, फू बाई फू फुगडी चमचम करती बुगडी, समुद्राची वाळू चाळणे चाळू, समुद्राची वाळू चाळण्याने चाळ, आम्ही दोघी मैत्रिणी फुगड्या खेळू ग फुगड्या खेळू. सरटाबाई सरटा, सरटाबाई सरटा, सरट्यावर मोर, सरट्या मोर मोर, सरटाबाई सरटा, सरट्यावर मोर, सरट्यावर मोर, माझ्यासोबत फुगडी खेळते चंद्राची कोर, चंद्राची कोर. पा दंड फुगडी दंडाची बाई माझ्या दिराची, दंड फुगडी दंडाची बाई माझ्या दिराची, दंड फुगडी दिंडा दंडाची बाई माझ्या दिराची. अगं अगं. तो चकोर चित्त चोर वाट रोखतो, राधिके जरा जपून जा तुझ्या घरी, आज गोकुळात सखी. जिम्मा जिम्मा घ्या. आंबा पिकितो रस गळितो, कोकणचा राजा जिम्मा खेळितो, कोकणचा राजा झिम्मा खेळितो, झिम्मा खेळितो, झिम पोरी झिम.
हा घ्या. वन टू थ्री. आंबा पिकतो रस गळतो.